रंग रंगोटी हवेली बंगला.
रंग रंगोटी हवेली न बंगला.
रंग रंगोटी हवेली बंगला.
जागेवरती राहणार प्राण्या, जागेवरती राहणार.
नरदेह मातीला जाणार, किती केला संसार, नरदेह मातीला जाणार.
किती करा संसार, शेवटी मातीला जाणार. किती करा संसार, शेवटी मातीला जाणार.
किती केला संसार, नरदेह
मातीला जाणार.
किती केला संसार, मातीला जाणार.
भाऊ बंद तुझे सगळ्यांनी सोयरे.
भाऊ बंद तुझे सगळे सोयरे.
भाऊ बंद तुझे सगळ्यांनी सोयरे.
भाऊ बंद तुझे सगळ्यांनी सोयरे.
संगती नाही येणार, शेवटी संगती नाही येणार.
नरदेह
मातीला जाणार.
हे किती केला संसार, नरदेह मातीला जाणार.
किती करा संसार प्राण्या, मातीला जाणार. किती करा संसार, शेवटी मातीला जाणार.
संसार
प्राण्या मातीला जाणार.
तुम्ही आम्ही जळून जाऊ, नावं जळून जातील, पण आडनाव कधी जळलं का हो? सांगा ना, तुमचं आडनाव कधी जळलं का?
कधी आडनाव वारलं का?
चंद्र सूर्य उगवल्यापासून प्रत्येकाचं आडनाव चालू येतं चंद्र सूर्य डुबूस तर. मधी किती जन्माला येतील, किती नवऱ्या होतील, किती नवऱ्या होतील, किती लग्न होतील, किती मुलं होतील, पण एक माऊली सगळं घेऊन गेली संग. एक माऊली अशी आहे का सगळं घेऊन गेली. तिनं जे नेलं आपल्याला गॅरंटी नाही आपण नेऊ म्हणून. एक माऊली आहे या घरात नांदायला आली. आडनाव नागुडे. या नागुडे घराण्यामध्ये एक माऊली जन्माला आली, तिचं नाव होतं सरांची आई. हा, एकदा टाळी वाजवा ना मंदाबाईच्या नावाने. येळकोट, येळकोट.
जय मल्हार.
जी माऊली लग्न केलं, नवऱ्याबरोबर प्रपंच केला, चिमणी पाखराला जन्म दिला,
मुलं लहानाचे मोठे केले.
जाऊन किती वर्ष झाले आईला?
20 वर्ष.
20 वर्ष. बघा, 20 वर्ष. संध्याकाळपासून तुम्ही हसाता खेळाता उड्या मारता, पण आमचे दादा सगळं लेका सुनासाठी दुःख बाजूला ठेवलं, बाजूला जाऊन रडतात, बंगल्याकडे पाहतात. आज माझी धर्मपत्नी जर असती तर किती मजा आली असती. आणि म्हणून एक माऊली अशी आली आणि सगळं घेऊन गेली. काय घेऊन गेली?
पैसा अडका नाही नेला, धन दौलत नाही नेली, दागिने नाही नेलं, सोनं नाणं नाही नेलं.
कुंकू पण नेलं, पाय तिचा जे काय आई बापानं अलंकार घातला होता, लग्नाच्या आधी मुलगी पूर्ण मोकळी असती, गळा मोकळा, हात मोकळे, पुढं पा बसले मोंढ्याचा माल मार्केटला. तिचा गळा बघा, गळ्यात काय आहे का?
नाही.
कानात काय आहे का?
नाही.
हातात आहे का?
नाही.
बोटात काय आहे का?
नाही.
सगळी मोकळी ना ग. लग्नाच्या आधी मोकळी आणि नवरा मेल्यानंतर परत भाऊबंद म्हणतात, बाई आमचं आमचं देऊन टाक, परत मोकळी बाई. कुंकू घ्यायचं, सरणा ठेवून द्यायचं, चुडा फोडायचा, एक पोत तोडायची, एक पदर तोडायचा, जोडं काढायचं आणि ज्याचं होतं त्याला देऊन टाकायचं. पण जी माऊली या घरातून गेली ती सगळं घेऊन गेली. काय काय घेऊन गेली?
हा हा
एक श्रद्धांजली म्हणून थोडा हात जोडा. निदान आपण नाशिकला नाही गेलो, पण निदान तिच्या लेकाचा कोटीचा बंगला आहे आणि असं वैभव मिळायला भाग्य लागत.
हा. ओहो.
मग ज्या माऊलीच्या पोटी हिरे जन्माला आले त्या माऊलीला थोडीशी श्रद्धांजली आपण अर्पण करू, नाही का?
हा.
धन्य आमचे बाबा. बाबाचं नाव काय? एकदा टाळी वाजवा ना. सावकार नाही बर का, सक्का हरी आहे. नाव काय?
शाकाहारी.
सावकार नाही म्हणायचं, सक्का <laughs> सकाहारी.
सकाहारी. हा.
धन्य आमच्या सकाहारी बाबाचा जन्म झाला, त्यांना हळद लागली, नवरदेव नवरीच्या घरी गेला आणि सुंदर पत्नी बरोबर लग्न केलं. नाव होतं तिचं, जोरात बोलायचा, पटापटा बोलायचा.
मंदाबाई.
शाकाहारी दादाला मिळाली बाई मांदा.
मंदाबाई. त्यांचं माहेर होतं जरूर नगरी तिचं माहेर.
जरूळ.
एकदा टाळी वाजवा. जय बाबाजी जनार्दन स्वामीचं गाव आहे, तिथं पण जरूळला मोठं स्वामीचं मंदिर आहे. आणि जरूळ गावची नवरी नांदायला घेऊन आले सकाहारी.
वा.
तिच्याही पोटी मला वाटतं 4 मुलं झाले.
तीन.
मुलं किती?
तीन.
2 मुलं मुली. हा, एक मुलगा आणि एक मुलगी. ती मुलगी आली वाटतं, कोणी वर हात कर ग, आली नाही. बर असू द्या, तिला पण नमस्कार करा आणि तिचं तिला दान देऊन टाका. 2 हात तिसरं मस्तक, 2 अगरबत्त्या. एक बहीण बिचारी सोडून निघून गेली, पण एक भाऊ राज्य करतो इथं. नाव आहे त्यांचं सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर.
एकदा टाळी वाजवा सिद्धेश्वराच्या नावानं. अरे आमच्या सकाळी बाबाला लय आनंद वाटला, गावला पेढे वाटले आणि नाव ठेवलं सिद्धेश्वरा.
सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर म्हणजे महादेवाचं नाव आहे बरं का.
बर.
जाते गावला आहे पिनेकेश्वर आणि कोणत्या तरी गावाला आहे सिद्धेश्वर. म्हणून सिद्धेश्वर दादाचा जन्म झाला, लग्नाच्या वयात आलं. सकाळी दादाने विचार केला, आज माझा सिद्धेश्वर एकटा फिरतो,
सिद्धेश्वर त्याला हळद लावायची.
म्हणून हळद लावायची. नवरदेव नवरीच्या घरी गेले. कोण गावला?
नवरीचा माहेर जरूर लयच पोरी.
तसं नाही, गावाची गावातच लफड होतं यांच्यावर. शाळा जाताना नवरी इकून नवरदेव तिकून, यांच्या गाठी भेटी शाळाच्या मागच व्हायच्या.
तसं नाही, मामाचीच घेऊन आली.
मामा येले का कोणी? मामावर हात करा. मामा मामी कुठे आहे?
मामा इकडं ना मामी तिकडं, मामा मामीचं आलं वाकडं.
घुस तिकडं, घुस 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 तिकडं. अरे लेक जावायचं दारा पुढं ये ना, इकडे ये पुढं. लाज केवढ्याला मिळाली? काय केलं होती लाज इकडे? आम्ही उद्या खरेदी करणार आहे वैजापुरात लाज. ये इकडं. आणि धन्य माता माऊली. तसे जरुरीचे मामा आडनाव काय? मतसागर. अरे वा, 72 सालापासून मतसागर आणि आमचा परिचय बरं का.
लहान
निर्मळ पिपरीवरून नाव होतं तिचं मंदा.
मंदाबाई.
गेली प्राणज्योत संपली ती सावली.
एक मुलगा सिद्धेश्वर किलवानी पाहतो, चौकड पाहतो, सगळे दिसतात पण आई दिसत नाही.
अरे देवा, माझी बहीण, माझे वडील दुबळे पाबळे माझ्या पाठीमागे दुडू दुडू पळतात आणि 2 पैशाचं काम करून आमचं शाळा शिक्षण करून मला त्यांनी अधिकारी बनवलं आणि आज मी मोठ्या हुद्द्याला पत्नी बरोबर आम्ही लागलो.
हा हो हो हा
पण आज माझी आई गेली, प्राणज्योत संपली ती सावली. आई तुम्हीच मला दुनिया दावली. जरा नंदाच्या नावानं हात जोड. स्वर्गवासी गेलेली ननंद गेली, प्राणज्योत संपली ती सावली. माता तुम्हीच आम्हा दुनिया दावली.
गेली प्राणज्योत संपली ते सावली, माता तुम्हीच आम्हा दुनिया दावली. मंदाबाई गेली प्राणज्योत संपली ते सावली, माता तुम्हीच आम्हा दुनिया दावली.
मंदाबाई तुला ग जनमनी सारे, जनमनी सारे. मंदाबाई तुझा भाऊ बसलेला आहे, तुझी भाऊजाईच आहे. आई वडिलासारखं प्रेम लेक जावायला देतात, पण तू आज नाही ग. मंदाबाई नाव तुला जनमनी सारे, जनमनी सारे. मानाने वागल खरे अशी वाटे वारे, अशी वाटे वारे.
मानाने वागण खरे, अशी वाती वारे, अशी वाती वारे.
मूर्ती जरूर गावामध्ये दिसावली दादा.
तुम्हीच आम्हा दुनियादारी.
गेली प्राणज्योत संपली ती सावली, मंदाबाई तुम्हीच मलाही दुनिया दावली.
गेली प्राणज्योत संपली ते सावली माता.
तुम्हीच आम्हा दुनिया दावली.
गेली प्राणज्योत संपली ती सावली माता, तुम्हीच आम्हा दुनिया दावली.
कळसाविना देऊळ वाटे बहीण भावंडाला, बहीण भावंडाला.
कळसा बिना देऊळ वाटे बहीण भावंडांना, बहीण भावंडांना.
माया लावली सोनाना नाती नातवाला, नाती नातवाला.
माया लावली सोनाना नाती नातवाना, नाती नातवाना.
मंदाबाई, तुझी सून वाट पाहती ग. तिला आज साडी चोळी तुझी वटी भरायची होती. तिच्या पोटी झालेली चिमणी आज तू पाहिजे होती. माया लाविली सोनाना नाती नातवाला, नाती नातवाला.
माया लावली सोनाना नाती नातवाना, नाती नातवाना.
आता कुठे गेली आमची गंगा माऊली आई?
तुम्हीच आम्हा दुनिया.